नमस्कार, आज 20 जानेवारी 2024 संध्याकाळचे 7:30 वाजून गेलेत. आता आपण बघूया आज रात्रीची पावसासंदर्भाची माहिती, त्यासोबतच उद्या 21 जानेवारी रोजी सकाळची थंडी कशी राहील, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वप्रथम आपण आज सकाळची थंडी कशी राहिली बघितली तर जो उत्तरेकडील विभाग आहे धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणीच काहीशी थंडी जाणवते. जवळपास 10 ते 12 तर 12 ते 14 बहुतांश ठिकाणी आहे. जळगावमध्ये काहीसं 10 ते 12, तर नाशिकमध्ये दक्षिणेकडील विभागामध्ये देखील जे आहे तर 12 ते 14, नाहीतर नाशिक, त्यानंतर पुणे, अहमदनगर आणि सातारा उत्तर विभाग, त्यासोबत बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील तापमान जे आहे तर 14 ते 16, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील 16 ते 18 आणि विदर्भातील बहुतांश विभागामध्ये 14 ते 16 ते 16 ते 18च्या दरम्यान संमिश्र असं तापमान आपल्याला जाणवलेलं आहे. आणि थंडी जी कमी झालेली आहे त्या संदर्भात देखील माहिती आपण दिलेली आहे. पुन्हा सांगतोय की रात्रीची वारे कमजोर होत आहे, त्यासोबतच वाऱ्याची जी दिशा आहे तर अशा प्रकारची झालेली आहे आणि त्यामुळेच बाष्पाचा पुरवठा जो आहे तर तो महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्यासोबतच एक कमी दाबाचा पट्टा देखील सक्रिय आहे आणि त्यामुळेच त्याच्या आसपास जे ढग आहेत, परंतु पाहिजे तेवढे ढगाचा पुरवठा होत नसल्यामुळं पावसाची खूप मोठ्या प्रमाणात शक्यता निर्माण होत नाही, नाहीतर परिस्थिती आहे तशा प्रकारची. आणि जेव्हा महाराष्ट्रामध्ये थंडी जेव्हा पाहिजे तेव्हाच उत्तरेकडचे आपल्याला वारे पाहिजे आणि जसे जसे हे दक्षिणेपर्यंत जातात तेव्हा जी थंडी आहे तर कर्नाटक त्यासोबत तेलंगणापर्यंत देखील जाणवत असते. परंतु आता वाऱ्याची दिशा बदललेली आहे आणि परिस्थिती देखील बदललेली आहे, त्यामुळे थंडी कमी झालेली आहे आणि येणाऱ्या दिवसात देखील थंडी कमी होणार आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. जवळपास 6 वाजेची आपण परिस्थिती बघितली तर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, परभणी जवळपास मराठवाड्यातील बहुतांश विभाग, नाशिकच्या पूर्व विभागामध्ये देखील अहमदनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व या ठिकाणी देखील ढगाळ असं वातावरण आहे. आणि या ठिकाणी मध्य प्रदेशला लागून असलेला जो अशा प्रकारचा कमी दाबाच्या पट्ट्याच्या आसपास स्थिती या ठिकाणी ढगांची आहे. अमरावतीच्या उत्तर विभागामध्ये काहीसे हलकेसे थेंब होतील अशी स्थिती आहे, परंतु या ठिकाणी पाऊस काही फारसा झालेला नसेल. त्यानंतर बऱ्या प्रमाणामध्ये ढग आपल्याला वर्धा, त्यानंतर अमरावती आणि यवतमाळमध्ये दिसत आहे. आणि यावरूनच रात्रीची जी स्थिती असेल तर जवळपास 7:30 वाजेच्या आसपास जो पाऊस असेल तर यवतमाळ उत्तर, त्यानंतर वर्धा आणि नागपूरचा काही विभाग आणि अमरावती या ठिकाणी जे असेल तर हलके थेंब होईल अशा प्रकारचे ढग आहेत आणि होतही असतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. अगदी हलका पाऊस होईल, यापेक्षा मोठ्या पावसाचा अंदाज नाही आणि महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कुठेही पावसाची शक्यता नाही. आता आपण उद्या सकाळची थंडीची परिस्थिती जर बघितली तर उद्या सकाळी उत्तरेकडील विभागामध्ये जवळपास 12 ते 14 या ठिकाणी तापमान राहण्याचा अंदाज आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव अति उत्तर, त्यानंतर नाशिकमध्ये देखील जे असेल तर जवळपास 10 ते 12च्या आसपास या ठिकाणी स्थिती आहे. आणि राहिलेला जो नाशिक विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि पुणे या ठिकाणी जे तापमान असेल तर 12 ते 14, विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये जे तापमान असेल तर 16 ते 18पर्यंत ते 18 ते 20च्या दरम्यान, कारण की या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे त्यामुळे थंडी कमी झालेली आहे. आणि राहिलेल्या जो अकोल्याचा विभाग आहे, त्यानंतर वाशिम आहे, या ठिकाणी देखील 14 ते 16, परभणी, हिंगोली, बीड 14 ते 16 आणि इकडे सोलापूरमध्ये देखील ही स्थिती राहणार आहे. दक्षिणेकडे जे असेल तर 16 ते 18, 18 ते 20 किनारपट्टी देखील. त्यानंतर आता आपण बघूया उद्या सकाळची थंडी कशी राहील या संदर्भाची माहिती. तर उत्तरेकडचे काही शिवारे गुजरात मार्गे महाराष्ट्राच्या उत्तर विभागापर्यंत छत्रपती संभाजीनगरपर्यंत पोहोचत आहे, अहमदनगरपर्यंत देखील येत आहे. त्यामुळे याच ठिकाणी जी थंडी आहे तर काही प्रमाणामध्ये आपल्याला जाणवत आहे. जवळपास या ठिकाणी 12 ते 14 अशा प्रकारची राहण्याची शक्यता आहे. सरासरी तापमान जे असेल तर 13च्या आसपास राहील आणि अतिउत्तरेकडे जो विभाग आहे या ठिकाणी जर जाणवलं तर काहीसं 11च्या आसपास या ठिकाणी तापमान राहील. आणि दक्षिणेकडील विभागामध्ये असेल तर जवळपास 16 ते 17, या ठिकाणी जे असेल तर 15 ते 16 या संपूर्ण पट्ट्यामध्ये अशा प्रकारची स्थिती आहे. किनारपट्टी जी असेल तर 19 ते 22च्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी अमरावती जे तापमान असेल 15 ते 16च्या दरम्यान आणि पूर्वेकडील विभागामध्ये 16 ते 17च्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. आपण मान्सून 2024 दिलेला आहे. जे नवीन शेतकरी असतील त्यांनी नक्की बघावा. त्यानंतर जुलै महिन्यापासून पाऊस वाढण्याचा देखील अंदाज दिलेला आहे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.